सुविचार. आपल्या जीवनातले सात खरे मित्र. नंबर एक आहे आरसा. आरसा खरं बोलतो. दुसरा मित्र ज्ञान. ज्ञान निर्भय होतो. अध्यात्म. अध्यात्मामुळे आपण नष्टमोहा बनतो. अध्यात्म नष्टमोहा. आणि सत्य, सत्यामुळे धैर्य येते. प्रेम, सर्वांवर निस्वार्थ प्रेम करतो. विश्वास, विश्वास सुख देते. कर्म, जीवनात सफलता मिळते. तर हे आपल्या जीवनातले सात खरे मित्र आहेत आणि हे आपल्याबरोबर नेहमी असायलाच हवेत. परत एकदा सांगते, बघा. नंबर एक आरसा, ज्ञान, अध्यात्म, सत्य, प्रेम, विश्वास आणि कर्म. आरसा खरे बोलतो, ज्ञान, ज्ञानामुळे आपण निर्भय होतो, अध्यात्मामुळे नष्टमोहा बनतो, सत्यामुळे धैर्य येते, प्रेमामुळे आपण सर्वांवर निस्वार्थपणे प्रेम करतो आणि विश्वास, विश्वास सुख देते आणि कर्म, कर्म जीवनात सफलता मिळते.